आपण पाहत आहात Satyadarshan News.
इंस्टाग्रामवर स्टोरी का ठेवला? दयानंद कॉलेजजवळ मोठा राडा. इंस्टाग्राम ग्रामवर स्टोरी ठेवण्याच्या कारणावरून फिर्यादी व फिर्यादीच्या मित्राला लोखंडी फायटरने तिघा जणांनी मारहाण केल्याची तक्रार जोडभावी पेठ सोलापूर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. फिर्यादी आफताब अतिक शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी बापू आयवळे, अर्जुन जावीर, अभि गायकवाड, राहणार तिघे धोत्रीकर वस्ती, सोलापूर यांनी शुक्रवारी दुपारच्या सुमारास दयानंद महाविद्यालयासमोरील कॅन्टीनजवळ येऊन इंस्टाग्रामवर स्टोरी का ठेवली अशी विचारणा करत शिवीगाळ करत लोखंडी फायटरने मारहाण केली. जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस हवालदार आर डी दुधाळे हे करत आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.